नमस्कार.
नमस्कार, श्रीजी रेसिपीज वरती आपले स्वागत. तर आज आपण बघणार आहोत एक नवीन रेसिपी व्हेज पॅटीज. आणि तुम्हाला आमच्या व्हिडिओ जर आवडत असतील तर नक्की लाईक करा आणि आमच्या चॅनलला नक्की शेअर सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला बेस्ट ॲमेझॉन डील्स डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत, तर त्या तुम्ही नक्की चेकआउट करा. आणि चला तर बघूया आता आपण आपल्या व्हेज पॅटीजसाठी लागणारी सामग्री.
चला तर पॅटीससाठी आपण आता दोन वाटी मैदा घेतला आहे आणि आपण आता तो भिजून घेणार आहे. तर त्यात आपण थोडा ओवा टाकणार आहे, त्यानंतर मीठ टाकणार आहे, दोन चमचे दोन चमचे तूप टाकणार आहे, दोन चमचे तेल टाकणार आहे. आता हे आपण सर्व मिक्स करून घेणार आहे, पूर्ण असं लावून घेणार आहे आणि मग थोडं थोडं पाणी टाकून आपण त्याचं घट्टसर पीठ मळून घेणार आहे. पाच दहा मिनटं आपण हे पीठ पूर्ण असं तेलामध्ये तुपामध्ये मळून घेणार आहे. असं झालं पाहिजे. आता थोडं थोडं पाणी टाकून आपण आता हा गोळा तयार केला का हा आपण अर्धा तास झाकून ठेवणार आहे. आता अशा प्रकारे आपण हे पीठ मळून घेतलेलं आहे. आता आपण हे अर्धा तास असं झाकून ठेवणार आहे.
आता आपण बघूया व्हेज पॅटीससाठी लागणारी सामग्री. आपण तीन ते चार बटाटे उकडून स्मॅश करून घेतले. नंतर धने, जिरे, ओवा आणि बडीशेप जाडसर बारीक करून घेतलं. नंतर बारीक चिरलेला कांदा, लसूण मिरची पेस्ट, चाट मसाला आणि आपल्याला साठ्यासाठी लागणार आहेत हे कॉर्नफ्लॉवर आणि दोन चमचे तूप.
चला आपण आता पॅटीस बनवायला सुरुवात करू. आपण हे अर्धा तास पीठ भिजून घेतलेलं आहे. आता ते चांगलं मळून घेतलं, थोडं सॉफ्ट करून घेतलं आहे. आता आपण त्याचे पाच भाग करून घेणार आहे आणि पातळ पातळ पोळ्या लाटून घेणार आहे.
आपण हे कॉर्नफ्लोअर घेतलेलं आहे, त्यात आता तूप टाकून आपण साठा बनवून घेणार आहे. आता दोन चमचे तेल तूप टाकलेले आहे, एक चमचा तेल टाकणार आहे आणि आता पूर्ण मिक्स करून साठा बनवून घेणार आहे. अशा प्रकारे आपण साठा बनवून घेतलेला आहे. तुम्ही त्याच्यामध्ये तुम्हाला वाटलं तर तूप वाढू शकता, तेल पण वाढू शकता.
आता अशा प्रकारे आपण याच्या पातळ पोळ्या पाच पोळ्या लाटून घेणार आहोत आणि आपण त्याला साठा लावणार आहोत.
एक एक पोळी आपण आता त्याची भाजी बनवून घेऊ. तेल टाकू आणि आता एका बाजूला आपण बारीक गॅसवर तेल गरम करायला ठेवणार आहे तळण्यासाठी. आता आपण थोडे मेथी डाळ टाकणार आहे चवीपुरती आणि कांदा, मीठ दे. आता आपण मीठ तुम्ही तुमच्या अंदाजानुसार टाका. आता कांदा चांगला लालसर करून घ्यायचा आहे आपण. आपला आता कांदा परतला आहे, त्यात आपण हे लसूण मिरचीचा ठेचा टाकणार आहे, तो पण आता परतून घेणार आहे. म्हणजे लसणाचा कच्चेपणा कमी होतो. आता आपण हे धने, जिरे, ओवा आणि बडीशोप हे पण आपण याच्यात टाकून घेणार आहोत. आता थोडी हळद, चाट मसाला, तुम्ही आमचूर पावडर पण टाकू शकता, एक चमचा गरम मसाला आणि एक चमचा लाल तिखट. आणि आता हे बटाटे, आता हे सर्व आपण मिक्स करून घेणार आहोत.
त्यात आपण चवीपुरती थोडी साखर टाकणार आहे, पिठी साखर, कोथिंबीर. प्रकारे आपण आता सर्व मिक्स करून घेतलेली आहे. आता पूर्ण थंड होऊ द्यायची, नंतर मग पॅटीस बनवायला सुरुवात करायची. आपली भाजी आता ही तयार झाली.
आता आपण पाच पोळ्या लाटून घेतल्या, त्याला आपण हा साटा लावणार आहोत. असं सगळीकडे फिरून पूर्णपणे लावून घ्यायचं तो. त्यावर
आता याच्यावर आपण हा मैदा असा थोडासा भुरभुरायचा.
नंतर परत दुसरी पोळी त्यावरून टाकायची आणि त्यालाही साटा लावून घ्यायचा. आपण अशा प्रकारे पाचही पोळ्यांना साटा लावून त्याच्यावर थोडा मैदा टाकून एकावर एक पोळी ठेवून त्याचा रोल करणार आहोत.
आपण अशा प्रकारे आता हे पूर्ण साठा लावून घेतलेला आहे आणि आता आपण त्याची अशी टाईट गुंडाळी करून घेणार आहोत. अशा प्रकारे अशी टाईट गुंडाळी करून घ्यायची आणि हे कडेचे आपण कापून टाकणार आहे. हे नंतर आपण घ्यायचे. अशा प्रकारे करून घेतले. जिथून आपण हे केलंय ना त्याने असे दाबायचे, म्हणजे छानपैकी असे लेअर येतात त्याला. आपण आता थोडा मैदा लावू आणि हलक्या हाताने लाटून घेऊ. आता आपण हे अशी गोल करून घेतली. आता कडेने आपण हे कडेचं का कापून घेणार आहोत.
अशा प्रकारे आपण आता त्यात ही भाजी टाकणार आहोत. आता कडेला आपण हे पाणी लावून घेणार आहोत, म्हणजे चांगले चिपक चिपकतील, नाही तर मग चारी बाजूला आपण असं हे पाणी लावून अशा प्रकारे आपण हे पॅटीस सर्व बनवून घेणार आहोत. हे कड आपण चांगले दाबायचे, नाही तर मग तेलामध्ये सर्व भाजी निघेल. आता आपण गॅ कमी गॅसवरच हे तळणार आहोत. जेव्हा ते वरती आले का तेव्हाच आपण पलटणार आहोत. गॅस आपल्याला कमीच ठेवायचा आहे. अशा प्रकारे आपण हे तळून घेणार आहे. बघा किती छान आणि क्रिस्पी दिसत आहे. असे पूर्ण ब्राऊन होईपर्यंत आपण कमी गॅसवरच तळून घेणार आहोत. हे बघा किती लेअर पण किती छान आले. अशा प्रकारे आपण आता सर्वची सर्व तळून घेणार आहोत.
तर अशा प्रकारे आपले व्हेज पॅटीज हे तयार झालेले आहेत. तुम्हालाही नक्की आवडते, तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. Thank you.
Thank you.